ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, ओढ हरीनामाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण ऐकणार आहोत श्रावण दुसरा सोमवार विशेष महादेवाचे अतिशय सुंदर भजन. भजन आपल्याला आवडेलच, पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. हर हर महादेव. आला श्रावण महिना, आला श्रावण महिना, बेलाची धुमलय आहे ना. आला श्रावण महिना, बेलाची धुमलय आहे ना. माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. सार घरदार बाई करतया शिव शिव, शिव भेटीसाठी माझा आतुरला हा जीव. सार घरदार बाई करतया शिव शिव, शिव भेटीसाठी माझा आतुरला हा जीव. शिव गौरी नंदना भेट तुम्ही मला द्याना, शिव गौरी नंदना भेट तुम्ही मला द्याना. माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना, आला श्रावण महिना, बेलाची धुमलय आहे ना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा. चला आपण आणू गंगेचं निर्मळ पाणी, आंघोळ घालूया ब्रह्मांडाचा धनी. चला आणूया आपण गंगेचं निर्मळ पाणी, आंघोळ घालू ब्रह्मांडाचा धनी. संगे आहे हो त्याच्या, संगे आहे हो त्याच्या जगताची जीवना. माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना, आला श्रावण महिना, बेलाची धुमलय आहे ना. माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. महादेवान बाई पावन केले लिंग, त्या लिंगाचा करू नका ग भंग. महादेवान बाई पावन केले लिंग, त्या लिंगाचा करू नका भंग. कथा महानंदाची डोळ्यानं तुम्ही पाहना, कथा महानंदाची डोळ्यानं तुम्ही पाहना. माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना, आला श्रावण महिना बेलाची धूम लय आहे ना. माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. त्याला आवड बाई बेलाच्या पानाची, त्याच्या मंदिरी गर्दी भक्त जनाची. त्याला आवड बाई बेलाच्या पानाची, त्याच्या मंदिरी गर्दी जमली भक्तजनाची. श्रद्धा भाव भक्तीनं दर्शन तुम्ही घ्याना, श्रद्धा भाव भक्तीनं दर्शन तुम्ही घ्याना. माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा, माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा. आला श्रावण महिना, आला श्रावण महिना बेलाची धूम लय आहे ना. माझ्या महादेवाचा अगाध आहे महिमा, माझ्या भोलेनाथाचा अगाध आहे महिमा.